माऊली रामकृष्ण हरी. कसे आहात? आनंदी राहावा, आनंदी जीवन जगा. मनुष्याचं जीवन आम्हाला प्राप्त झालं ते केवळ अनेक जन्माच्या ज्या उतरंडी आहेत त्यातून मुक्त होण्यासाठी. पण आम्ही मुक्त व्हायला तयार नाही किंवा मुक्ताचा मार्ग आम्हाला सापडायला तयार नाही. साधू संतांनी जी वाङ्मय लिहून ठेवली त्याच्यामधून त्याच्यावरती ज्यांनी ज्यांनी जीवनक्रमण केलं, मार्गक्रमण केलं, त्यांच्या जीवनामध्ये मुक्ती प्राप्त झाली. पण बहुधा अशी परिस्थिती आहे की आम्ही मोहमायेमध्ये खूप अडकत चाललेलो आहोत आणि त्यामुळे मुक्ती ह्या गोष्टी आमच्यापर्यंत येतच नाहीत. आमच्यामध्ये येते ईर्ष्या, येते वैर, येतं आहे निंदा, येतं ह्याला पाडायचं, त्याला निवडायचं, ह्याला हे करायचं, त्याला ते करायचं, मी त्याच्यापेक्षा कसा श्रेष्ठ होईल, याच्यामध्ये आज आमची मनाची ओढताण आहे. मग मी कधी मुक्त होणार आहे? जसं एखाद्या माणसाने एखाद्या शहरामध्ये घर घ्यावं आणि त्या घरात भाड्यानं जर दिलं आणि त्या घरामध्ये जे लोक भाड्यानं राहतात त्यांनी जर त्याच्यावरती जर कब्जा केला ते घर सोडायला तयार नाहीत महाराज. मालकाने समजा अनेक वेळा प्रयत्न केले पण भाडेकरू काय घर सोडायला तयार नाहीत. काय करायचं प्रश्न पडला. मग त्यांनी काही लोकांना सुपाऱ्या दिल्या की आमचं घर खाली करून द्या. तिथंही बघितलं पण लक्षात घ्या की त्या ठिकाणी सुद्धा ते घर खाली करता आलं नाही. असं करता करता मालक वैतागून गेला आणि असं गेल्यानंतर पोलीस केस झाल्या, काही कोर्टामध्ये गेलं, तिथंही ते घर खाली झालं नाही. आणि ज्यावेळेला एक साधू महात्मा त्यांना भेटले आणि त्यांनी विचारलं, बाबा काय झालं, तुम्ही अगदी चित्तागती बसलाय, चिंताग्रस्त एवढं का बसलाय? तर त्यांनी सांगितलं की मी अशी एक प्रॉपर्टी खरेदी केली आहे आणि त्या प्रॉपर्टीवरती काही लोकांनी कब्जा केला आहे. म्हणजे ठीक आहे, काय अडचण नाही. आणि त्यावेळेला त्या सज्जनाने सांगितलं की हे जे तुमचं घर आहे ते फक्त माझ्या नावावर करून द्या. आता त्याला प्रश्न पडला, म्हणलं आधीच तर खाली करणं नाहीत भाडेकरू आणि आता या बुवाच्या नावावरती करून द्यायचं आहे. म्हणजे काय हरकत नाही, असंही ते सोडायला तयार नाहीत, आपण ते नावावरती करून देऊया. आणि त्या सज्जनानं ते घर जे आहे त्या साधूच्या नावावरती करून दिलं. साधूच्या नावावरती करून दिल्यामुळे साधूने ते पेपर घेतले आणि त्या चाळीमध्ये गेले आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबांनो, हे घर मी विकत घेतलेलं आहे आणि तुम्हाला ते खाली करावं लागेल. ज्यावेळेला त्यांनी ती गोष्ट ऐकली सगळ्या भाडेकऱ्यांनी, भाडेकरू म्हणाले, हे बघा, हे घर आम्ही काही जरी झालं तर खाली करणार नाही. मग त्यांनी त्या भाडेकऱ्यांपुढे एक विनंती केली की हे का म्हणले, तुम्ही राहताय त्याच्याबद्दल मला काही अडचण नाही, पण माझी एक इच्छा आहे की ही जी प्रॉपर्टी मी खरेदी केलेली आहे त्या खरेदी केलेल्या प्रॉपर्टीपुढे किंवा माझ्या स्वतःच्या जागेमध्ये मला एक सप्ताह करायचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला फक्त एक 7 दिवस म्हणजे सप्ताह करायला सहकार्य करा. ते म्हणले ठीक आहे, आता जागा तरी यांनी खरेदी केली आहे, जे समोर ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये तुम्ही सप्ताह करा म्हणले, काय अडचण नाही. आणि ज्या वेळेला त्यांनी सप्ताह करायला सुरुवात केली, मंडप टाकला, सगळे भजन कीर्तन, एक दिवस झाला, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, अगदी मोठमोठ्याने कीर्तन भजन आणि सगळ्या गोष्टी चालायच्या. असं करता करता जवळजवळ 1 महिना झाला महाराज. आणि 1 महिना झाल्यानंतर ज्या वेळेला अगदी कर्णकर्कश आवाज त्या सप्त्यामध्ये असायचा, पहाटेच्या पारी काकडा असायचा, संध्याकाळी कीर्तन असायचं, दुपारी प्रवचन आणि भजन वगैरे इतकं काही चाललेलं होतं. ते भाडेकरू अगदी वैतागून गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं, म्हणजे महाराज तुम्ही कधी सप्ताह बंद करणार आहे? त्यांनी सांगितलं, म्हणजे मी सप्ताह बंद करणार आहे किंवा नाही हे मी कधी, परीक्षा चालू आहेत, मुलांना अभ्यास करायला फार त्रास होतो आहे. ते म्हणले बाबा मी फक्त सप्ताह करतोय, मी चालू करणार हे सांगितलं होतं, पण बंद कधी करणार आहे हे सांगितलेलं नाही आहे. अक्षरशः 2 महिने झाले, 3 महिने झाले, 4 महिने होत आले, पण सप्ताह काय रोजच्या रोज तो आवाज, कर्णकर्कश, भजन कीर्तन हे करता करता त्या मुलांच्या शाळेवरती परिणाम व्हायला लागला किंवा ते जो हे होतं लोकांवरती परिणाम होत चालला. आणि मग असं करता करता ते रोज एक रोज एक रोज एक करत करत त्यांनी घर सोडायला सुरुवात केली. आणि बघता बघता जे घर जे काही भाडेकरू होते ना ते सोडायला तयार नव्हते, त्यांनी सगळ्यांनी घरं सोडून दिली. आणि हे शक्य कशामुळं झालं? फक्त आणि फक्त त्या ठिकाणी नामसकीर्तन साधन पै सोपेनी जळतील रे पापे जन्मांतरीचे. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या कीर्तनाच्या कार्यक्रमातून नामाच्या रूपातून त्या असणाऱ्या आडलशाही किंवा ज्याला आपण अनेक म्हणू शकतो की अशा लोकांना सुद्धा केवळ नामानं घर सोडावं लागलं आणि मग ते घर खऱ्या अर्थानं मुक्त झालं. तसं जर विचार केला तर आमचं देहरूपी जे घर आहे आणि त्या देहरूपी घरामध्ये काम, क्रोध, ईर्ष्या, वैर, निंदा, नफरत हे सगळे भाडेकरू आमच्यामध्ये येऊन बसलेले आहेत आणि ते घर सोडायला तयार नाहीत. मला हे सांगण्याचं तात्पर्य किंवा मतितार्थ एवढाच आहे की महाराज, जोपर्यंत आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या मनामध्ये, आमच्या बुद्धीमध्ये आणि आमच्या चित्तामध्ये नामाचा सप्ताह जोपर्यंत बसवणार नाही आहे, अखंड चिंतन नामाचं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे जे घरामध्ये आमच्या भाडेकरू येऊन बसलेले आहेत ते घर सोडणार नाही आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मनुष्य जीवनामध्ये मुक्त जर व्हायचं असेल तर केवळ नामानं आम्हाला मुक्त होता येतं, भगवंताच्या चिंतनाने मुक्त होता येतं. आज आमच्यामध्ये असणारा काम असेल, क्रोध असेल, ईर्ष्या असेल, वैर असेल, नफरत असेल, यांनी एवढा अवडंबर माजवून ठेवलेला आहे की आम्हाला खऱ्या अर्थानं जगताना अनेक गोष्टीचा तोंड द्यावं लागतं, अडचणीचा सामना करावा लागतो आहे. आणि म्हणून महाराजाला साधन एकच आहे, ते म्हणजे नाम आहे. आणि ज्यावेळेला आम्ही निरंतर त्या नामाची चर्चा करू, निरंतर भगवंताचं नाम घेऊ, त्यावेळेला निश्चितपणानं खऱ्या अर्थानं आम्ही मोक्षाचे अधिकारी, मुक्तीचे अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून युगायुगाला साधू संतांनी जे महत्त्व दिलेलं आहे ते केवळ आणि केवळ फक्त नामाला दिलेलं आहे. आणि म्हणून नाम घेता वाया गेला ऐसा कोणी नाही देखियला. संतांनी कितीतरी प्रमाणं दिलेले, नामाशिवाय खऱ्या अर्थानं जीवनामध्ये आनंदच प्राप्त होत नाही. आणि जे कामक्रोधाने घरं जे आमच्या खऱ्या अर्थानं अतिक्रमण केलेलं आहे ते रितं कधीच होणार नाही आहे. आणि म्हणून केवळ मुक्ताच्या चर्चा करून चालणार नाही, खऱ्या अर्थानं आम्हाला मोक्षाची चर्चा करून चालणार नाही, त्या दृष्टीनं आम्हाला पावलं उचलावी लागणार आहेत.